नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्याळ, तालुका अक्कलकोट येथे आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत प्रश्नमंजुषा हा उपक्रम घेण्यात आला. प्रश्नमंजुषा या उपक्रमातील क्षणचित्रे आणि कोणता गट विजयी ठरला आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात.
एक वाक्य सांगणार आहे, त्या वाक्यामध्ये किती नाम आलेले आहेत ते सांगायचे. लक्षात आलं? प्रश्न पहिला जातो जिजाऊ गटाला. वाक्य आहे, काल मी तुला कोणते पुस्तक दिले? काल मी तुला कोणते पुस्तक दिले? या वाक्यात किती नाम आलेले आहे?
एक.
कोणतं नाम आहे?
पुस्तक.
छान, टाळ्या वाजवा. हे शेतकऱ्याला उपयुक्त प्राणी आहे. या वाक्यात किती नाम आलेले आहेत? बैल व रेडा हे शेतकऱ्याला उपयुक्त प्राणी आहेत.
बैल, रेड, शेतकरी.
बघा, यांचं उत्तर चुकलेलं आहे. बसा खाली. बैल व रेडा हे शेतकऱ्याचे उपयुक्त प्राणी आहेत. तुम्हाला वेळ दिला जाणार नाही, फास्ट उत्तर सांगायचं.
बैल, रेडा, शेतकरी, प्राणी. चार.
आंबे हळद पिवळ्या रंगाची असते. यात किती नाम आलेले आहेत? मी वाक्य सांगणार आहे, ते वाक्य कोणत्या काळातील आहे तुम्ही सांगायचं. वाक्य आहे, आई गोष्ट सांगेल.
भविष्यकाळ.
बरोबर, दोन गुण. तुमच्यासाठी वाक्य आहे, मी नाटक पाहिले.
भूतकाळ.
बरोबर. गट क्रमांक तीन साठी आदिती अभ्यास करते. आदिती चाले गटात. आदिती अभ्यास करते.
वर्तमान काळ.
बरोबर. गट क्रमांक चार साठी वेदने धावण्याच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला.
भूतकाळ.
बरोबर.
बघा, जिजाऊ गटाला एकूण गुण आतापर्यंत दहाव्या फेरीच्या शेवटी एकूण बारा गुण बारा गुण मिळालेले आहेत.
ह्यांच्यावर पण फिरव.
त्यानंतर अहिल्या गटाला
एक खाली बसा.
चौदा गुण मिळालेले आहेत. अहिल्या गटाला रमाई गट रमाई गटाला एकूण वीस गुण मिळालेले आहेत. त्यानंतर सावित्री गटाला चौदा गुण मिळालेले आहेत सावित्री गटाला. आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेमध्ये प्रश्नमंजुषा हा उपक्रम आनंददायी शनिवार अंतर्गत या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडलेला आहे. या स्पर्धेसाठी आपण चार गट तयार केलेले होते. गट क्रमांक एक जिजाऊ गट, गट क्रमांक दोन अहिल्या गट, गट क्रमांक तीन रमाई गट आणि चौदा चौथा गट म्हणजे सावित्री गट. या ठिकाणी एकूण चौदा फेरे पार पडलेले आहेत. चौदा फेरीमध्ये प्रथम जिजाऊ गटाला एकूण गुण या ठिकाणी एकवीस गुण मिळालेले आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करायचं आहे. त्यानंतर अहिल्या गटाला या ठिकाणी चोवीस गुण मिळालेले आहेत, त्यांचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. तसेच रमाई गट या स्पर्धेतील जास्तीत जास्त गुण मिळालेला हा गट आहे, त्यांना सव्वीस गुण मिळालेले आहेत, त्यांचंही खूप खूप अभिनंदन. यानंतर सावित्री गटाला एकोणीस गुण मिळालेले आहेत, त्यांचंही खूप खूप अभिनंदन. तर बघा, या ठिकाणी या स्पर्धेमध्ये जो प्रथम क्रमांक मिळालेला गट आहे तो म्हणजे रमाई गट, एकूण सव्वीस गुण मिळालेले आहेत.
अहो, उभा राहा, उभा राहा तुम्ही तिघ.
त्यांनी त्यांच्या शाळेच्या वतीने सर्वांनी अभिनंदन करावा. सर्व विद्यार्थी मित्रांना प्रेरणा.
या प्रश्नमंजुषा उपक्रमातील विजयी गट आहे रमाई गट. यातील सहभागी विद्यार्थी आहेत अनुष्का कांबळे, अदिती गव्हाणे आणि शाहू. या तिघांचंही जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्याळच्या वतीने खूप खूप अभिनंदन. Thank you.